एकोणावीसशे एकोणऐंशी ला शंभर रुपयाने सुरू झालेला सेन्सेक्स एकोणावीसशे ब्याण्णव पर्यंत, एक्क्याण्णव मध्ये जेव्हा आपली आर्थिक व्यवस्था जगासाठी खुली झाली तेव्हा हा पाच हजाराच्या जवळपास म्हणजे साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला. आणि तिथून हर्षद मेहताचा स्कॅम, जी तुम्ही आता सिरीज बघितली असेल, त्याच्यामुळे तो चाळीस पंचेचाळीस टक्के खाली आला. खाली आलेला सेन्सेक्स पंचवीसशे पर्यंत आला. तिथून तो बरेच काही दिवस स्ट्रगल करत होता. परत दोन हजारच्या आसपास तो साधारणतः सहा हजारला गेला आणि दोन हजार तीन येईपर्यंत तो परत पन्नास टक्के खाली आला आणि तीन हजारला आला. तीन हजारापासून जो त्यांनी वरच्या दिशेने प्रवास सुरू केला दोन हजार तीन पासून, तर दोन हजार आठच्या जानेवारीमध्ये एकवीस हजारापर्यंत सेन्सेक्स पहिल्यांदा पोहोचला. एकवीस हजारावरनं परत मार्केटमध्ये करेक्शन आलं किंवा मंदी आली, सबप्राईम क्रायसिस म्हणतात त्याला किंवा फायनान्शियल क्रायसिस म्हणतात. अमेरिकेमध्ये लेमन ब्रदर्स नावाची बँक डुबली होती त्या काळात. तिथून तो परत sixty two sixty three percent खाली आला, आठ हजाराच्याही खाली गेला आणि तिथून मात्र पुढचे पाच सहा वर्ष म्हणजे दोन हजार चौदा पर्यंत तो स्ट्रगल करत राहिला. दोन हजार चौदा मध्ये परत एकवीस हजाराच्या आसपास आला, मोदी साहेबांची रॅली आली. तिथून दोन हजार वीसच्या जानेवारीपर्यंत साधारणतः एक्केचाळीस बेचाळीस हजाराच्या आसपास आला आणि तिथून पुढे कोरोनाची खूप मोठी मंदी आली आणि जानेवारीमध्ये बेचाळीस हजाराच्या आसपास असलेला सेन्सेक्स डायरेक्ट सव्वीस हजाराला आला पुढच्या तीन महिन्यांमध्ये. आणि तिथून मात्र त्यांनी जी तुफान गती पकडलेली आहे कोरोनाच्या करेक्शन नंतर, तर आज सेन्सेक्स जवळजवळ ऐंशी हजाराला पोहोचलेला आहे. तर अशी या सेन्सेक्सचे जादू आहे मित्र हो. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.